महाराजांनी या अभंगातून सांगितलेलं आहे की आपला हा ईश्वर, आपला देव कसा आहे, भक्तासाठी तो कसा धावून येतो, असे या अभंगातून त्यांनी सांगितलेलं आहे. पहारे हे दैवत कैसे, भक्त पिसे भाविका, पाचारिल्या सारिखे पावे, ऐसे सवे बराडी, शुष्क काठी गुरगुरी लाज हरी न धरिता, तुका म्हणे अर्धनारी ऐसी धरी रुपडी हा. तर अहो बघा, हे आमचे विठ्ठल दैवत कसे आहे. हे दैवत भावूक बनते आणि याला भक्तीचे वेड लागलेले असते. हे दैवत भक्तिप्रेमाला भुकेलेले असून ते भक्ताच्या हाकेसरशी धावून येते. आणि म्हणून भक्त प्रल्हादासाठी या देवाने खांब फोडून त्यातून नरसिंहरूप धारण केले. भक्तासाठी असे करताना देवाला कसली लाजसुद्धा वाटत नाही. तुकाराम महाराज म्हणतात, हा देव अर्धनारी नटेश्वरप्रमाणे अनेक रूपे धारण करतो. या अभंगातून तुकाराम महाराज सांगतात की आपण जर देवाला भक्तिभावाने आर्ततेने जर हाक दिली तर तो ईश्वर जसं भक्त प्रल्हादाला धावून गेला त्याप्रमाणे आपल्यासाठी सुद्धा तो धावून येईल, असा हा आपला विठ्ठल आहे. त्या विठ्ठलाचं वर्णन या अभंगातून केलेलं आहे. रामकृष्ण हरी.